अण्णा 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 अण्णाचा झाला की हो धिंगाणा धिंगाणा, अण्णा अण्णा अण्णा. नमस्कार मित्रांनो, वाल्मिक अण्णा कराड सुटतील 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 असं त्यांच्या कार्यकर्त्यांना फार वाटायचं, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांची प्रचंड अशी भ्रमनिरास झालेला आहे असंच दिसत आहे. मस्साजोगमधील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याकांडानंतर महाराष्ट्र हादरला. प्रत्येक आईच्या डोळ्यातून पाणी ओसरले, प्रत्येक महाराष्ट्रातल्या बहिणीच्या डोळ्यातून पाणी आले. इतकं क्रूरतेनं एखाद्या गरीब होतकरू नम्र तरुणाला अशा पद्धतीनं मारावं, आज खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातला काळीमा फासणारा अशा पद्धतीचा तो एक दिवस होता. परंतु मित्रांनो, यानंतर वाल्मिक कराड आणि त्याची मगरुरी संपूर्ण महाराष्ट्रानं अनुभवली. कुठं जाईल तिथं त्याचं कारनामं उघडकीस येत होतं. त्या कारनाम्यातून अनेक प्रकरणं उघडकीस आली आणि त्याच्यामधीलच अजून एक प्रकरण म्हणजे महादेव मुंडे हत्या प्रकरण. अनेकांना असं वाटायचं की त्या ठिकाणी वंजारी आणि मराठा वाद आहे आणि त्या वादातूनच वंजारी नेतृत्वानं मराठा समाजाच्या या तरुण सरपंचाची हत्या केलेली आहे. परंतु या सर्व गोष्टींनाही बऱ्यापैकी प्रमाणामध्ये उत्तर मिळालं. त्याचं म्हणजे महादेव मुंडे यांची जी हत्या झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराड आणि त्यांचे चिरंजीव आणि त्याचबरोबर त्यांच्या समर्थकांचा हात असल्याचा किंवा किंबहुना त्यांनीच हत्या केलेली आहे अशा पद्धतीचे सुद्धा बोलले जात आहे. वाल्मिक अण्णांच्या विरोधामध्ये महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अतिशय ठोस अशा पद्धतीनं पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेस महादेव मुंडेंची हत्या केली त्यानंतर अनेक वेळा त्यांच्यावरती दहशत, त्यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला होता. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये यांची दहशत कराड कंपनीची असल्यामुळं मित्रांनो, शेवटी प्रत्येकाचा जीव असतो. घरातील एखादा करताधरता माणूस गेला, परंतु त्यानंतर चिल्ल्या पिल्ल्यांना बघण्यासाठी त्यांची आई आवश्यक असते आणि त्यामुळंच या दहशतीखाली म्हणावं तितक्या प्रमाणामध्ये बोलता येत नव्हतं. परंतु संतोष अण्णांच्या हत्या प्रकरणानंतर कुठंतरी प्रत्येकजण धाडस करायला लागला आणि त्या धाडसाचं टोक म्हणजे बाळा बांगर यांनी ज्या पद्धतीने पहिल्यांदा मुलाखत दिली आणि सनसनाटी अशा पद्धतीचा आरोप वाल्मिक कराडवरती केलं, त्यानंतर मात्र ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अगदी ठोस पावलं उचलायला सुरुवात केली. अगदी अन्नत्याग आंदोलन करणार असल्याचं सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांचीसुद्धा भेट घेतली. यानंतर हे प्रकरण तापते असं दिसतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांनी अनेक पुरावे, अनेक एव्हिडन्सेस दाबण्याचा प्रयत्न केलेला असणार आहे, हे जग जाहीर आहे. आणि त्यामुळंच तरी देखील ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा ठोस अशा पद्धतीचा पुरावा असताना कराड विरोधात तरी तो वाचेल, त्याला वाचवलं जाईल आणि अन्य त्याच्यामधील जे दोष आहेत त्यांना मात्र त्या ठिकाणी बळीचा बकरा बनवण्यात येईल अशीच परिस्थिती निर्माण होईल असं वाटत असताना मात्र ज्ञानेश्वर मुंडे यांनी ठोस अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या पतीच्या खुनानंतरची जी त्यांची मारेकरी आहेत त्यांच्या विरोधामध्ये पावलं उचलल्यामुळं ज्ञानेश्वरी मुंडेंमुळं वाल्मिक कराड यांचा बाहेर येण्याचा मार्ग जवळजवळ बंद होत आहे असंच दिसत आहे. वाल्मिक कराड यांच्या विरोधामध्ये ते ताई अनेक दिवस त्या ठिकाणी आरोप करत आहेत, त्या ठिकाणी अनेक बाबी मांडत आहेत. ज्ञानेश्वर मुंडे सॉरी महादेव मुंडे यांची जी हत्या केली, हत्या केल्यानंतर ती हत्या केली आहे का याचा पुरावा म्हणून आणि आपल्याला काहीतरी बक्षिसी मिळेल म्हणून ते जे काही वाल्मिक कराड यांचे समर्थक सो कॉल्ड होते त्यांनी त्यांच्या अक्षरशः श्वसन नलिकेच्या मांसाचा तुकडा काढून वाल्मिक कराड यांच्यापाशी नेला आणि 8 दिवस तो तुकडा घेऊन फिरत असल्याचं वाल्मिक कराडचाच एकेकाळचा समर्थक बाळा बांगर यांनी सांगितलं आहे. हे असं असताना अनेक आरोप होत असताना त्या ठिकाणी वाल्मिक कराड बाहेर सुटेल असं वाटत असताना या गोष्टीमुळं तो कायमचा आत अडकलाय का, कमेंटमध्ये व्यक्त व्हा.